सोलापुरात शिंदे गटाची शिवसेना अडचणीत, मुस्लिम नेत्यांचा धडाकेबाज प्रवेश आणि नंतर राजकीय अंधार. पाहूयात विशेष राजकीय स्टोरी. Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीचा ढोल केव्हाही वाजू शकतो. शहरात प्रत्येक पक्ष हम किसी से कम नहीं अशा थाटात मैदानात उतरलेला असताना सत्तेत असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गट पक्षाबाबत सोलापुरात एकच सवाल घुमतोय, इथं नेमकं चाललंय तरी काय? गेल्या काही महिन्यांपूर्वी सोलापुरात शिवसेना शिंदे गटात मुस्लिम समाजातील नामवंत नेत्यांचा धडाकेबाज प्रवेश झाला. मात्र त्या प्रवेशानंतर राजकीय अंधार पसरल्याचे पाहायला मिळत आहे. एमआयएम, काँग्रेस आणि भाजपमध्ये अनेक वर्ष सक्रिय असलेले गफूर शेख यांनी तर 16 महिन्यांपूर्वी शिवाजी सावंत यांच्या उपस्थितीत जोरदार पक्षप्रवेश केला होता. गफूर दादा शेख यांचा पक्षप्रवेश मोठ्या थाटामाटात सोलापुरात भर चौकात झाला होता. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार सलाउद्दीन शेख, संदेश चॅनलचे संपादक सोहेल शेख, Solapur विद्यापीठाचे सिनेट सदस्य एजाज शेख सर यांचा देखील थाटामाटात प्रवेश झाला. रजाक मालक मुजावर हे देखील एकनाथ शिंदे यांच्या कामाने प्रभावित होऊन शिंदे गटाचा झेंडा हाती घेतला आहे. आरपीआयचे अल्पसंख्याक विभाग राज्याध्यक्ष अशफाक सर, समाजसेवक माजिद बागवान, करीम आहेरवाडी हे मुस्लिम नेते देखील शिंदे गटात गेले. त्याचबरोबर एमआयएमचे कार्याध्यक्ष म्हणून काम केलेले मोहीन शेख यांनी देखील शिंदे गट शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेऊन पक्षप्रवेश केला होता. आता अनेक मुस्लिम नेत्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केले असतानाच अशातच 2 दिवसांपूर्वी मोहसिन नेता यांनी देखील भाजप सोडून शिंदे गटात प्रवेश केल्याने मोठी चर्चा रंगली आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मोहसिन नेता यांनी भाजप शहर अल्पसंख्याक अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली होती. 2023 मध्ये बीआरएस पक्षात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर तेलंगणाचे गृहमंत्री मोहम्मद अली यांना नई जिंदगी परिसरात आणून मोहसिन नेता शेख यांनी चांगला धुमाकूळ घातला होता. बीआरएस मध्ये अल्पसंख्याक शहराध्यक्ष म्हणून देखील मोहसिन नेता यांनी पद मिळाले होते. मात्र हे पद काही दिवसांचेच होते. त्यांनी 2च दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. मोहसिन नेता भाजप सोडून शिवसेनेत आले ते कशासाठी आले, कोणावर विश्वास ठेवून आले, जे अगोदर शिवसेनेत आले त्यांचे काय स्थिती आहे हे माहीत असून देखील मोहसिन नेता यांनी शिवसेना शिंदे गटात का प्रवेश केला, त्यांचं शहरात आता काय होणार याची कुजबूज जोरदार रंगू लागली आहे. प्रश्न असा आहे की सोलापुरात एकामागून एक मुस्लिम नेते शिवसेना शिंदे गटात जात असल्याचे चित्र सोलापुरात पाहायला मिळत आहे. शेकडो कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेश केला. मात्र या प्रवेशानंतर त्यांची राजकीय अस्तित्व काहीच दिसून येत नाही. पक्ष प्रवेशामुळे डिजिटल फलकांनी शहर झळकलं, कार्यालयांचे उद्घाटन झाले, सोलापुरात शिवसेनेचा नवा चेहरा उभा राहत असल्याचे चित्र निर्माण झाले. पण काही महिन्यात हा जोश अचानक गायब झाला.
आज स्थिती अशी आहे की शिंदे गटात प्रवेश केलेले मुस्लिम पदाधिकारी, नेते ना कोणत्या कार्यक्रमामध्ये दिसतात, ना पक्षाच्या हालचालीमध्ये सक्रिय आहेत, ना कोणताही ठोस सामाजिक किंवा राजकीय उपक्रम त्यांच्या नावावर आहे, ना पक्षाकडून त्यांना बळ दिलं जात आहे. प्रश्न असा आहे की शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन आलेले नेते एका क्षणात राजकीय दृष्ट्या निष्क्रिय कसे झाले? यामागचं उत्तर सोलापुरातील शिवसेना शिंदे गटातील भीषण गटबाजी असल्याचं बोललं जात आहे. मनोज शेजवाल, अमोल बापू शिंदे, मनीष काळजे, सचिन चव्हाण, नाना साठे या प्रमुख पदाधिकाऱ्यांमधील अंतर्गत संघर्षाचा थेट फटका नव्याने पक्षप्रवेश केलेल्या मुस्लिम नेत्यांना बसत असल्याची जोरदार चर्चा आहे. पक्षप्रवेशाआधी आश्वासने देण्यात आली, मोठी पदे देण्यात आली, पण कामासाठी दरवाजे बंद असल्याचे सोलापुरात पाहायला मिळत आहे. पक्षप्रवेशानंतर मुस्लिम नेत्यांना ना निर्णय प्रक्रियेत स्थान देण्यात आले, ना पक्षाकडून पाठबळ, ना प्रशासनावर दबाव टाकण्याची ताकद मिळाल्याचं चित्र आहे. त्यामुळे सोलापुरात शिंदे गटातील हे मुस्लिम पदाधिकारी व नेते केवळ नामधारी पदाधिकारी ठरल्याचा आरोप केला जातोय. यामुळे मुस्लिम समाजातही नाराजी वाढत असल्याचे संकेत मिळत आहे. ज्या विश्वासावर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला, तो विश्वास कुणाचा होता? सोलापुरात मुस्लिम समाजासाठी नेमकं काय मिळालं, असे सवाल आता उघडपणे विचारले जात आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटातील ही अंतर्गत गटबाजी आणि नेतृत्वाची अनास्था पक्षासाठी धोक्याची घंटा ठरत असल्याचे राजकीय जाणकार सांगत आहेत. आज हे मुस्लिम नेते गायब आहेत, उद्या ते नाराज होऊन बाहेर पडतील का, की निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसणार? सोलापूरच्या राजकारणात हा प्रश्न आता केंद्रस्थानी येत असून मुस्लिम नेत्यांचा पक्षप्रवेश फक्त शो होता का, हा सवाल शिंदे गटाला चटका लावणारा ठरत आहे.